महाबळेश्वर हे महाराष्ट्राचे उगमस्थान आहे, कारण महाराष्ट्रात कुणाचं बी लग्न हो, नाईन्टी पर्सेंट हनीमूनला तिकडे जातात ते. का माहिती आहे?
का?
कारण ते थंड हवेचं ठिकाण आहे. गुरुजी, तुम्ही कुठे गेला होता?
हा? महाबळेश्वर. अरे अरे काय काय चाललंय तुझं, काय चाललंय नालायका? मला सांग, गंगा कुठून निघते आणि कुठे जाते?
सर, घरातनं निघते आणि शाळेमागे पक्याला भेटते. आपण वास ठेवलाय स्वतः,
काखेत कळसा.
गावाला वास.
अरे गावाला वळसा, काखेत कळसा. अरे मला मला सांग, घरोघरी
व्हॉट्सअप वर पोरी.
Marathi व्याकरण म्हणजे कर्ता कर्म क्रियापद. हा, मी तुला एक वाक्य सांगतो, त्यातलं कर्ता कर्म क्रियापद सांगायचं.
हा
हा, हे बघ, संगीता आली काय आली आली काय, मी वाक्य सांगतो ना, नीट ऐकतो वाक्य माझं.
हा हा आली आली
अरे इतकं साधं कळत नाही का? एक मिनिट माझ्याकडे बघ. हा, मी संगीता आहे.
हा हा. संगीताचे अप्पर लिप केवढे वाढलेत बघा.
अरे
सर, दिवाळी आहे, जाऊन या ब्युटी पार्लर.
अरे तसं नाही रे, समज मी संगीता आहे, समज समज मी संगीता आहे.
समजायचं समज.
संगीता रस्त्याने चालली होती, ती अचानक थांबली, तिने मागे वळून बघितलं, यात संगीता कोण आहे?
प्रेग्नंट.
अरे अरे असं माझ्याकडे लक्ष देऊ नको.
त्याने तिचे काम केले,
तिचे नाही रे, तिचे नाही रे, त्यांनी त्याचे काम केले आणि तो करतच गेला करतच गेला करतच गेला.
स्वतःचे. त्याने त्याचे काम केले.
हा
He has done his work.
शाबास. आणि तो करतच गेला करतच गेला करतच गेला.
Done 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 done.
नालायका, मला सांग औरंगजेबाला किती बायका होत्या?
हा, सांगतो सांगतो सांगतो.
बोल पटकन, बोल पटकन, सांग पटकन.
हा हा थांबा. हा हा हा.
अरे बोल ना. अरे थांबा.
अरे तो काय माझ्या शेजारी राहतो का? पटकन बघितलं आणि सांगितलं की बाबा तुला किती माहित आहे. मुळात ना सर, दुसऱ्यांच्या लफड्यात नाक घालायचंच नाही आपण. तुमचा आणि देशपांडे बाईचं मी काय बोललो?
अरे अरे नालायका, मुहावरा म्हणजे म्हण, म्हण सांगतो. हा, त्याची समानार्थी म्हण सांगायची.
ओके.
हा, धोबी का कुत्ता घर का न घाट का.
समानार्थी तुम्ही.
महाराष्ट्रातलं थंड हवेचं ठिकाण कुठलं?
माझं घर,
कस काय रे बाळा?
माझ्या बापाने एसी लावलाय.
अरे तसं नाही रे.
पूर्ण दोन हजार रुपये,
अरे नालायका, चार बोट दाखवतो आणि दोन हजार काय सांगतो?
पाचशे पाचशेच्या नोटा आहेत त्या.
वा.
समुद्राच्या मध्यभागी लिंबाचं झाड आहे, त्याच्यावरचा लिंबू पाहिजे.
हॅस.
बघ काय करतो, असं समुद्राच्या पाण्यावर असा चालत जायचं हळूहळू.
हा? हा. हा, हा.
आई शपथ शार्प बघा, असा लिंबू तोडणार आणि असा येऊन परत तुम्हाला देणार.
तुझा बाप गेला होता का समुद्राच्या पाण्यावर चालत?
मग समुद्राच्या मध्यभागी तुमच्या बापान लिंबूचं झाड लावलं होतं का?
तुम्ही काय वाजवता रे? शाळा आहे ना हे, काय काय इथं काय- इथं काय- कशाला आला तू? हा शाळेत अरे इकडे ये.
परत जातो आपल्याला काय
परत जातो काय? परत जातो. हा काय? हा? कामावर जायला उशीर जायला मला सांग, शिकला मग
सर, ते कामावर नव्हतं, शाळेला जायला उशीर झायला, बघतोय मास्तर साला.
मास्तर मास्तर साला, मास्तर साला, अरे मास्तर, अरे इज्जत करत नालाय का? हा, कुठं होतास तू? हा इतका लेट आलाय, गेले दोन तीन दिवस कुठे गायब होता तू?
सर मी खूप मेहनत केली सर, मी मेहनत केली आणि मी माझ्या घरच्यांना खूप पैसे मिळवून दिलेत सर.
तू तू पैसे मिळवून दिले मेहनत करून?
हो सर, मेहनत केली सर.
किती रे बाळा?
मी घरच्यांना दोन हजार रुपये मिळवून दिले,
किती किती?
पूर्ण दोन हजार रुपये.
अरे नालाय का, चार बोट दाखवतो आणि दोन हजार काय सांगतो?
पाचशे पाचशेच्या नोटा आहेत त्या.
अरे वा. अरे बघ, हे बघ बाळा, माझं नीट आहे. हा हे बघ जरा शाळा तपासायला अधिकारी येणार आहेत.
हा,
हा?
शाळा आजारी आहे, मला कुणी सांगितलं नाही.
अरे अरे शाळा आजारी नाहीये, तू आजारी आहेस, तू आजारी. अरे शाळा तपासायला म्हणजे शाळा तपासतात ना तसे अधिकारी येणार आहे बाळा.
हो
माझी नोकरी घालू नको, कशी तरी लागलेली आहे मला.
हा
हा नीट प्रश्नांची उत्तरं दे.
हा, ओके
हा ओके, मी काही प्रश्न विचारतो ते नीट उत्तर दे. हा ओके.
ओके.
हा
शर्ट भारी आहे तुमचा.
अरे माझ्या शर्टाकडे लक्ष देऊ नको रे, अभ्यासाकडे लक्ष दे रे नालायका.
ओके.
इथं माझी नोकरी जाईल रे इथं. हा मला सांग, औरंगजेबाला किती बायका होत्या?
रसायनशास्त्र
अरे असं संध्याकाळचं रसायन बिघडू नकोस रे माझं. रसायनशास्त्र कुठं? औरंगजेबाला किती बायका होत्या सांग पटकन.
काय फालतू प्रश्न आहे हा सर.
हा
औरंगजेबाचा प्रश्न.
हा
अरे औरंगजेबाचा इतिहास आम्ही काय सांगायचा?
अरे बाप,
औरंगजेबाला कुणी संपवला? मुघलशाही कुणी संपवली?
महाराजांनी.
अशा सगळ्या दुष्ट माणसांना संपवण्याचं काम आता shivsena हातात घेतलेलं आहे.
वा क्या
त्यामुळे असला इतिहास मला विचारायचा नाही.
क्या बात.
ओ राजे, इकडे या. काय आहे? एक तर शिवसेनेत जाण्याकरता ना अभ्यास पाहिजे. तुम्हाला माहिती आहे, उद्धव साहेब उच्च शिक्षित आहे, आदित्य साहेब पण उच्च शिक्षित आहेत.
हा
आणि मुळात शिवसेनेत शिस्त पाहिजे, शिस्त पाहिजे जी आपल्याकडे अजिबात नाहीये. नालायका, मला सांग औरंगजेबाला किती बायका होत्या?
हा सांगतो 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 सांगतो.
बोल पटकन, बोल पटकन, सांग पटकन.
हा हा थांबा. हा हा हा.
अरे बोल ना. अरे थांबा.
अरे तो काय माझ्या शेजारी राहतो का? पटकन बघितलं आणि सांगितलं की बाबा तुला किती माहित आहे. मुळात ना सर, दुसऱ्यांच्या लफड्यात नाक घालायचंच नाही आपण. तुमचा आणि देशपांडे बाईंचं मी काय बोललो
अरे अरे नालायका,
सर? मला एक सांगा, एक मला सांगा तुम्ही, आपल्याकडे काय कायदा आहे? किती बायका करण्याचा कायदा आहे?
एक
मग जास्त करता नाही आम्हाला किती फ्रस्ट्रेशन येतं माहिती आहे?
काय काय येत
फ्रस्ट्रेशन इंग्लिश आहे, तुम्हाला नाही कळणार.
आज लोक इंग्लिश इंग्लिश मला कळणार, म्हणजे तुला लय इंग्लिश येत.
मला येतं funny language.
हा okay, Funny language. मी तुला एक मराठीत वाक्य सांगतो, तू इंग्लिश मध्ये करून देशील मला?
हा, yes yes yeah baby,
हा नाही नको, तर मला येस येस बोलू नकोस. मी वाक्य सांगतो तेवढं फक्त इंग्रजीमध्ये करून दे. हा हे बघ, त्याने त्याचे काम केले आणि तो करतच गेला, करतच गेला, करतच गेला.
ओके. मस्त जबरदस्त काम झालं ना बस.
अरे हे इंग्लिश मध्ये करायचंय तुला. त्याने त्याचे काम केले आणि तो करतच गेला, करतच गेला, करतच गेला.
हे इंग्लिश मध्ये करायचं.
हा हा,
ओके. त्याने तिचे काम केले,
तिचे नाही रे, तिचे नाही रे, त्याने त्याचे काम केले आणि तो करतच गेला, करतच गेला, करतच गेला.
स्वतःचे केले. त्याने त्याचे काम केले.
हा
He has done his work.
शाबास. आणि तो करतच गेला, करतच गेला, करतच गेला.
Done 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 done.
आज काय खरं नाही, एखादी नोकरी असेल तर मला द्या. अरे नालायका, तसं नाही आहे बाळा, इंग्रजी नाही Marathi तरी जमत का?
Marathi तर भाषा आहे माझी.
ओ वा क्या बात है.
हो, रोज सर चौथा झालं की व्याकरण.
व्याकरण, Marathi व्याकरण. अरे अरे तो व्याकरण नाही रे, Marathi व्याकरण म्हणजे कर्ता कर्म क्रियापद. हा मी तुला एक वाक्य सांगतो, त्यातलं कर्ता कर्म क्रियापद सांगायचं.
हा
हा हे बघ, संगीता.
हा हा आली आली.
अरे आली काय, आली आली काय, मी वाक्य सांगतो ना, नीट ऐकतो वाक्य माझं. हा? संगीता रस्त्याने चालली होती, ती अचानक थांबली, तिने मागे वळून बघितलं. यात संगीता कोण आहे? कॉमेडी काय आहे? मी प्रश्न विचारतो तुला, नीट कळलं नाही का? नीट ऐक. संगीता रस्त्याने जात होती, ती अचानक थांबली, तिने मागे वळून बघितले, संगीता कोण आहे? अरे इतकं साधं कळत नाही का? एक मिनिट माझ्याकडे बघ. हा?
हा हा संगीताचे अपर लिप केवढे वाढलेत बघा.
मी संगीता आहे. अरे
सर दिवाळी आहे, जाऊन या ब्युटी पार्लर.
अरे तसं नाही रे, समज मी संगीता आहे, समज समज मी संगीता आहे.
समजायचं समज
संगीता रस्त्याने चालली होती, ती अचानक थांबली, तिने मागे वळून बघितलं, यात संगीता कोण आहे?
प्रेग्नंट.
अरे अरे असं माझ्याकडे लक्ष देऊ नको रे, माझ्या प्रकृतीकडे. म्हणजे याच्यात संगीता कोण आहे? संगीता करताय करता.
मग मी तिला धरताय धरता.
अरे नालायका, मग आज नोकरी घालवणार. मला सांग, Marathi सोड, हिंदी. हिंदी बघ,
हिंदी तो हमारा रोज का लँग्वेज है.
रोज का लँग्वेज आहे.
हाँ
मग मी तुला एक मुहावरा सांगतो. हा, मुहावरा नाही रे, मुहा मुहावरा म्हणजे म्हण म्हण.
मुहावरा माहिती आहे मला, माहिती आहे, रोज तुम्हाला बघतो मी.
हा हा, काय मुहावरा नाही रे, मुहावरा म्हणजे म्हण, म्हण सांगतो.
मुहावरा
हा, त्याची समानार्थी म्हण सांगायची.
ओके.
हा हा, धोबी का कुत्ता घर का न घाट का.
समानार्थी तुम्ही,
म्हण सांगायची रे, म्हण सांगायची समानार्थी, समानार्थी मुहूर्ता हिंदीतच पाहिजे.
समानार्थी मुहावरा हिंदीत Marathi त कशात पाहिजे
धोबी का कुत्ता घर का न घाट का.
सर? कन्फर्म याची पाहिजे, कन्फर्म ना?
कन्फर्म कन्फर्म,
धोबी का कुत्ता न घर का ना घाट का याचीच पाहिजे.
येस.
धोबी का कुत्ता न घर का ना घाट का, सानिया का बच्चा ना भारत का ना पाक का. सर्जिकल रिसेंट आहे.
अरे ते साहेब आले, ते माझं सर्जिकल करतील रे. अरे नालायका, एका तरी प्रश्नाचं नीट उत्तर दे. मला सांग, महाराष्ट्रातल्या संतांविषयी तुला काय माहिती?
संतांची भूमी, तीर्थक्षेत्रावर आपण उभे आहोत.
वा, क्या क्या बात है, वा वा.
कुंभ मेला, काल सर्पयोग,
हा, डायरेक्ट त्र्यंबकेश्वरला गेलास तू. हा,
संतांची भूमी, मला सगळं माहिती आहे सर.
तिथले थोडे कालसर्प तुझ्या अंगावर सोडले पाहिजेत. अरे मला ओके, तुकारामांबद्दल काही माहिती आहे?
हो हो,
वा वा, किती सांगशील रे?
पंधरा वाक्य.
नको बेटा, पंधरा नको, तीन सांग, मी धन्य होऊन जाईल.
हा,
हा
संत तुकाराम हे संत होते,
हा, एक
तुकाराम हे त्यांचे नाव होते, म्हणून लोक त्यांना संत तुकाराम म्हणत.
आज कन्फर्म एक तर अटॅक तरी येणार आहे इथे, ना नोकरी तरी जाणार आहे. अरे नालायका, ते कळलं, असं करू नको. मला सांग, नद्यांबद्दल काही माहिती आहे? नद्या?
हो हो माहिती आहे ना, काल सर्पयोग.
हा, अरे कुठे काल सर्प हो, तसं नाहीये बाळा. मला सांग, गंगा कुठून निघते आणि कुठे जाते?
सर घरातनं निघते आणि शाळेमागे पक्क्याला भेटते.
हा,
आपण वॉच ठेवलाय स्वतः.
कोण?
गंगा हिंगोले.
इकडे नाही रे. अरे गंगा नदी, गंगा नदी. माझा जीव घेणार आहेस बाळा, तू जीव घेणार आहेस मला. मला सांग आता नीट प्रश्नाची उत्तर दे, दोन तीन प्रश्नाची उत्तर दे माझ्या लेकरा, काहीतरी मला नोकरी. मला सांग, महाराष्ट्रातलं थंड हवेचं ठिकाण कुठलं?
माझं घर.
कस काय रे बाळा?
माझ्या बापाने एसी लावलाय.
अच्छा, अरे, तसं नाही रे, म्हणजे असं नॅचरल नॅचरल असं थंड हवेचं ठिकाण.
हा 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 महाबळेश्वर हे महाराष्ट्रातले थंड हवेचे ठिकाण आहे.
हा. वा, क्या बात आहे, very good very good, good boy. तर महाबळेश्वरबद्दल काही माहिती सांगू शकतोस?
महाबळेश्वर विषयी माहिती पाहिजे?
हा हा
ओके. महाबळेश्वर मध्ये लोक रात्री झोपताना पंखा लावत नाहीत,
का?
कारण ते थंड हवेचं ठिकाण आहे गुरुजी.
अच्छा, हा
महाबळेश्वर मध्ये लोक खूप चाय पितात,
का?
थंड हवेचं ठिकाण आहे.
हा
महाबळेश्वर मध्ये जागोजागी तुम्हाला शेकोट्या बघायला मिळतील.
का रे वा?
अरे थंड हवेचं ठिकाण आहे.
ते ते कळलंय, ते कळलंय मला. महाबळेश्वर थंड हवेचं ठिकाण आहे, याच्या व्यतिरिक्त काही माहिती आहे का महाबळेश्वरची?
विशेष माहिती सांगू,
हा,
महाबळेश्वर हे महाराष्ट्राचे उगमस्थान आहे.
हे नवीनच माहिती आणली. कस काय रे बा?
महाबळेश्वर हे महाराष्ट्राचे उगमस्थान आहे कारण महाराष्ट्रात कुणाचं बी लग्न हो, नाईन्टी पर्सेंट जोडपी हनीमूनला तिकडे जातात त्याच्या.
हा हा
का माहिती आहे?
का?
कारण ते थंड हवेचं ठिकाण आहे. गुरुजी, तुम्ही कुठे गेला होता?
हा? महाबळेश्वर.
आयुष्य.
अरे अरे काय काय चाललंय तुझं, काय चाललंय नालायका? आज तू माझी नोकरी घालवणार आहेस. बरं, तुला मणी मणी पूर्ण करायचं.
हा हा, म्हणी म्हणी येतात मला.
हा, मग सांग, कर नाही त्याला
हो हा. टॅक्स कशाला?
काखेत कळसा.
गावाला वास.
अरे गावाला वरसा काखेत कळसा. अरे मला मला सांग, घरोघरी
व्हॉट्सअप वर पोरी.
झालं. एका प्रश्नाचं उत्तर देशील तर माझं जीव घेशील.
हा
मला सांग, समुद्राच्या मध्यभागी एक लिंबूचं झाड आहे, तुझं लिंबू कसं तोडून आणशील?
हा, ओके. मी बाजारात विकत आणेन ना,
त्याचं कसं तोडून असेल ते सांग.
तेच पाहिजे.
हा,
समुद्राच्या मध्यभागी लिंबाचं झाड आहे, त्याच्यावरचा लिंबू पाहिजे.
येस.
हट्टी आहेत सर पण.
हा
नाही नाही सर, समुद्राच्या मध्यभागी लिंबाचं झाड आहे, ते बघा लाल रंगाचं लिंबाचं झाड,
हा लाल रंगाचं लिंबाचं झाड.
तो बघा उभा आहे बघा तिकडे.
अच्छा, हा हा वा.
समुद्राच्या मध्यभागी लिंबाचं झाड आहे, त्याच्यावरचा लिंबू पाहिजे.
आहेस.
बघ काय करतो, असं समुद्राच्या पाण्यावर असा चालत जायचं हळूहळू.
हा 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 हा
आई शपथ शार्क बघा, असा लिंबू तोडणार आणि असा येऊन परत तुम्हाला देणार.
हा. तुझा बाप गेला होता का समुद्राच्या पाण्यावर चालत?
मग समुद्राच्या मध्यभागी तुमच्या बापान लिंबूचं झाड लावलं होतं का? येडा हाड, मला शिकायचंच नाही तुझ्याकडं.
अरे यार, असे विद्यार्थी भेटले. ए ए बाळा ऐक रे, अरे नोकरी जाईल रे माझी. ए ए पोरा.